नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण माता लक्ष्मीबद्दल माहिती पाहणार आहोत. गायीच्या कोणत्या दोन गोष्टींमध्ये निवास करते देवी महालक्ष्मी, चला तर मग जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये गायीला पवित्र आणि शुभ मानण्यात आले आहे. अनेक धर्मग्रंथामध्ये गायीला मोक्ष प्रदान करणारी सांगण्यात आले आहे. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये देवी महालक्ष्मीचा वास असतो. या संदर्भात महाभारतातील अनुशासन पर्वामध्ये पितामह भीष्म यांनी धर्मराज युधिष्ठिरला एक कथा सांगितली आहे. या कथेनुसार गायीच्या गोमूत्र आणि शेणामध्ये लक्ष्मीचा निवास मानण्यात आला आहे. याच कारणामुळे गायीचे शेण आणि गोमूत्र पवित्र मानले जाते. प्राचीन काळी देवी लक्ष्मीने एकदा मनोहर रूप धारण करून गायीच्या कळपामध्ये प्रवेश केला. त्यांचे हे सुंदर रूप पाहून गायींनी विचारले की तुम्ही कोण आहात आणि कुठून आला आहात? तुम्ही पृथ्वीवरील अनुपम सुंदर दिसत आहात. अगदी खरं सांगा, तुम्ही कोण आहात आणि कोठे जाणार? तेव्हा देवी लक्ष्मीने गायीला सांगितले की हे गायींनो, तुमचे कल्याण असो. मी या जगात लक्ष्मी नावाने प्रसिद्ध आहे. संपूर्ण जग माझी कामना करते. मी दैत्यांचा त्याग केल्यामुळे ते नष्ट झाले आहेत आणि इंद्र, सूर्य, चंद्र, विष्णू, वरुण तसेच अग्नी इत्यादी देवता माझ्या आश्रयात राहत असल्यामुळे सर्व आनंद उपभोगत आहेत. ज्यांच्या शरीरात मी प्रवेश करत नाही ते नष्ट होतात. आता मी तुमच्या शरीरात निवास करण्यास इच्छुक आहे. जेव्हा गायींनी लक्ष्मीचा केला त्याग, देवी लक्ष्मीचे हे शब्द ऐकून गायी म्हणाले की तुम्ही फार चंचल आहात, कोठेही एका ठिकाणी वास्तव्य करत नाही, त्यामुळे आम्हाला तुमची ही इच्छा मान्य नाही. तुम्ही आमच्यासोबत संवाद साधला एवढ्यानेच आम्ही स्वतःला धन्य मानतो. गायीचे हे उत्तर ऐकल्यानंतर लक्ष्मी म्हणाले की तुम्ही हे काय बोलत आहात? मी दुर्लभ आणि सती असूनही तुम्ही माझा स्वीकार करत नाहीत, यामागे काय कारण आहे? देवता, दानव, मनुष्य इत्यादी सर्वजण माझी कठोर तपश्चर्या करून मला प्रसन्न करतात, त्यामुळे तुम्ही माझा स्वीकार करा. या विश्वामध्ये कोणीही माझा अपमान करत नाही. यावर गायी म्हणाल्या की आम्ही तुमचा अपमान किंवा अनादर करत नसून केवळ तुमचा त्याग करत आहोत, कारण तुम्ही चंचल आहात आणि एका ठिकाणी वास्तव्य करत नाहीत. त्यानंतर देवी लक्ष्मी गायींना म्हणाले की तुम्ही इतरांना आदर देणारे आहात. जर तुम्ही माझा त्याग केला तर संपूर्ण विश्वास माझा अनादर होऊ लागेल, त्यामुळे तुम्ही माझ्यावर कृपा करा. तुम्ही नेहमीच सर्वांचे कल्याण करणाऱ्या पवित्र आणि सौभाग्यशाली आहात. मला आज्ञा द्या, मी तुमच्या शरीरातील कोणत्या भागामध्ये निवास करू? गायींनी सांगितले, हे यशस्विनी, आम्ही तुमचा सन्मान करणे आवश्यक आहे, त्यामुळे तू आमच्या गोमूत्र आणि शेणामध्ये निवास कर, कारण आमच्या या दोन्ही गोष्टी परमपवित्र आहेत.
त्यानंतर देवी लक्ष्मीने सांगितले की मी तुमच्या गोमूत्र आणि शेणामध्ये वास करेल. तुम्ही माझा मान ठेवला त्यामुळे तुमचे कल्याण होऊ. अशा प्रकारे महालक्ष्मी ही गोमातेच्या गोमूत्र आणि शेणामध्ये निवास करते. तर मित्रमैत्रिणींनो, ह्याच त्या दोन गोष्टी आहेत ज्या गायीमध्ये माता लक्ष्मी वास करते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.